हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हा पीस तुम्ही बघू शकता जो रेडीमेड नेक आहे या पिसाला आणि याची जी गळा रुंदी आहे ना भरपूर आहे, मोठी आहे, तर 9 इंच रुंदी आहे. आणि बऱ्याच वेळेला मग आपल्याला प्रश्न पडतो की हा डीपनेकमध्ये शिवायचा की बोटनेकमध्ये शिवायचा, कारण याची जी गळा रुंदी आहे तर ती 9 इंच आहे आणि गळा रुंदी आपण ठेवणार आहोत आपल्या ब्लाऊजची 2.5 इंच, कारण हा डीपनेक जो आहे आपल्याला ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला 2.5 इंच गळा रुंदी लागणार आहे आणि या ब्लाऊजची जी आहे गळा रुंदी आपली 9 इंच आलेली आहे. म्हणजे एका साईडनं जरी आपण माप घेतलं तर 4.5 इंच हे जे माप आहे गळा रुंदीचं तर ते येत आहे. तर आता आपण हा जो पीस आहे तर तो असा फोल्ड करून आपल्याला ठेवायचा आहे आणि एक्स्ट्राचं जे आपल्याला कापड आहे ते आपलं पहिल्यांदा बघायचं आहे की एक्स्ट्रा आपलं कापड जे आहे तर ते आपल्याला किती कमी करायचं आहे किंवा काय करायचं आहे सेंटरपासून. तर आता बघू शकता इथं मला जी गळ्याची रुंदी आहे तर ती 2.5 इंच ठेवायची आहे. सो इथं मी पहिल्यांदा 1 इंच घेतलं, त्याच्यानंतर गळ्याचं जी रुंदी आहे तर ती मोजून बघितली, थोडीशी जास्त वाटत होती म्हणून मी परत 1.5 इंच घेतलं सेंटरला आणि आता व्यवस्थित असं 2.5 इंचची गळा रुंदी जी आहे माझी इथं तयार झालेली आहे. आता एक्स्ट्राचं जितकं पण सेंटरला कापड आहे तिथून आपण अशी टीप घ्यायची आहे. टीप घेताना खालच्या साईडने एकदम आपल्याला क्रॉसमध्ये टीप घ्यायची आहे. तर आता हे बघू शकता तुम्ही जी गळ्याची आपली रुंदी एक्स्ट्राची झाली होती तर ती पूर्ण आपली इथं कमी होते आणि व्यवस्थित आपल्याला इथं बॅकनेक जो आहे आपल्याला व्यवस्थित असा स्टिच करता येतो. जर तुमचं कापड जर जास्त गोळा झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही थोडंफार इथं प्रेस करून मग जे स्टिचिंग आहे गळ्याचं तर ते करू शकता. आता सेंटरला याला स्टोन होते त्याच्यामुळे मी खालीपर्यंत टीप घेतली नाही. जर तुमचे स्टोन वगैरे काही नसतील, डिझाईन थोडीशी कमी असेल तर ती जी टीप आहे पूर्ण तुम्ही कंटिन्यू खाली घेऊ शकता. तर त्यामुळे काय होतं की तुमची जी प्लेट्स आहे मध्ये छोटीशी पडते तर ती प्लेट जी आहे तर ती पडणार नाही. सो इथं माझे स्टोन भरपूर होते, सो मी इथं फक्त सेंटरपासूनच इथं टीप घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी सेंटरला टीप जे आहे कापड हलू नये म्हणून मी घेतली. त्याच्यानंतर सिंगल दाब लावून मी इथं गळ्याच्या एकदम किनारे किनाऱ्याला मी इथं टीप मारून घेतलेली आहे. सिंगल दाब वापरून मी स्टोनच्या एकदम साईडला एकदम अशी व्यवस्थित अशी टीप मी मारून घेतलेली आहे फिनिशिंगसहित. त्याच्यानंतर अस्तर जे आहे आपल्याला असं बाहेरच्या साईडला काढून दाब टीप जी आहे तर तीसुद्धा आपण इथं घ्यायची आहे. त्याच्यामुळे अस्तर जे आहे आतल्या साईडला पटकन फोल्ड होतं. तर आता हे बघू शकता तुम्ही. आता साईडचं जे आपलं एक्स्ट्राचं कापड आहे तर ते सुद्धा आपण टीप मारून असं व्यवस्थित पूर्ण सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा कापड जे आहे आपण व्यवस्थित त्याच्यावर हात फिरवून कापड जे आहे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं की सेंटरला किंवा खालच्या साईडला कुठेतरी कापड जे आहे गोळा झाल्यासारखं वाटतं. तर त्यामुळे कारण हा जो पीस आहे भरपूर सिंथेटिक पीस होता. सो असे जे पीस असतात तर ते आपल्याला शिवायलासुद्धा भरपूर दमवतात. आता आपला हा जो नेक आहे तर तो व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. आता एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपण इथं पूर्ण कट करायचं आहे. त्याच्यानंतर आपण देणार आहोत याला टक्स, जसं की आपण नेहमी प्रत्येक ब्लाऊजला टक्स जे आहे आपण देत असतो. आता परत मी ह्याच्या जे स्टोन होते त्याच्यामधून मी एक टीप घेतलेली आहे.
कारण अजून थोडंसं फिनिशिंग आहे आपलं चांगलं येईल, कारण कापड जे आहे त्या साईडला किंवा त्या भागाला फुगल्यासारखं वाटणार नाही. आता इथं 4 टक्सची जी रुंदी आहे 4 आणि उंची जी आहे 4 इंच देऊन मी टक्स जे आहे तर मी इथं मारून घेणार आहे. टक्स तुम्ही बघू शकता अर्ध्या इंचापेक्षा सुद्धा मी कापड कमी घेत असतो टक्समध्ये, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा मार्जिन जे आहे टक्समध्ये पाठीसाठी वाढवत नाही. आता आपण कमरपट्टी जी आहे नॉर्मल आपण लावून घ्यायची आहे. जसं आपण प्रत्येक ब्लाऊजला कमरपट्टी लावून घेतो तशी आपण ही कमरपट्टी जी आहे लावून घ्यायचं आहे. तर कमरपट्टी जी आहे मी 1.5 इंचाची काढली होती आणि 1.5 इंचाची कमरपट्टी अगदी आपल्याला व्यवस्थित अशी सेट होते. जर तुम्ही लहान पट्टी काढलात तर त्याचे जे फोल्डिंग आहे ते खूप लहान होतं, त्यामुळे 1.5 इंचाची पट्टी अगदी व्यवस्थित बसते. बघू शकता तुम्ही. आता बॅक पार्टचा लुक तुम्ही बघू शकता कसा झाला आहे, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.